सराफा बाजारामध्ये सोन्याचे भाव पुन्हा तोंडावर पडलेले आहेत. सोन्याने गाठलेला उच्चांक आज तब्बल 5000 रुपयांनी खाली आला आहे. तर सोन्याचे दर किती रुपयांनी कमी झाले, चला पाहूयात आजचे अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव: 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे दररोज बदलत असतात. अशातच सोन्याचे भाव 5000 रुपयांनी खाली उतरलेले दिसून आले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. तर पहा, 14 कॅरेट सोन्याचा भाव. 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचा भाव आहे 5427 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट आजचा सोन्याचा भाव आहे 43,423 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट आजचा सोन्याचा भाव आहे 54,279 रुपये. त्यानंतर 18 कॅरेटचा सोन्याचा भाव. 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 6978 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 55,830 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट आजचा सोन्याचा भाव आहे 69,787 रुपये. त्यानंतर 22 कॅरेटचा सोन्याचा भाव. 1 ग्राम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 8529 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 68,236 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 85,295 रुपये. त्यानंतर 24 कॅरेटचा सोन्याचा भाव. 1 ग्राम 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 9305 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 74,440 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे 93,050 रुपये. त्यानंतर 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,16,000 रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.